नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज बघा पालक पनीरची भाजी करणार आहे.
आणखी डाळ डाळ वांग करणार, डाळ वांग्याची आमटी करायची. कुकरला मी डाळ भात लावणार आहे. हे तांदूळ काढले, हे चार
चार मोठे तांदूळ आहेत.
माझं सगळं काम आवरले. आणखी कपडे तेवढे धुवायचे. कपडे मी मशीनला लावत नाही, कारण पाणी पुरत नाही, आमच्या टाकीला पाणी चढत नाही, चढलं तरी येत नाही तेवढं पाणी. म्हणून मी हाताने कपडे धुते आणि मशीनला पिळते. तर मी आज पालक पनीर आणि वांग्याची आमटी करूया. चला बघा, मी सकाळी दोन गड्ड्या भाजी निवडली, पालक आणि आंबट चुका. आणखी माझा रात्रीचं ना सगळं भांडी लावायचे वगैरे होते ते लावले आणि ओट्यावरची सगळी भांडी घासायला मी खाली ठेवली. सगळा ओटा आवरला, पाणी भरलं, मिस्टरांना नाश्ता दिला सकाळी आणि मग मी दोन बा गड्ड्या निवडल्या. आणखी थोडीशी थंडी असल्यामुळे थोडं दहा वाजता वगैरे आंघोळ करते. आणखी मग ही पालक मी स्वच्छ धुवून घेतली, मोठ्या भांड्यात धुवायची म्हणजे ना सगळी माती आहे ना खाली बसते. आणखी मग दोन तीनदा धुवून घेतली आणि न पाणी घालता थोडी वाफवून घेतली. जरासं मीठ घातलं ना पाणी सुटतं आणि एक उकळी आली ना लगेच मग काढायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायची, म्हणजे आहे ना कलर त्याचाच राहतो त्याला. दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण भरपूर घातले. आणखी मी फोडणीला पण लसूण घातलेला. आणखी बारीक करून घेतलं मिक्सरला. पनीर आहे ना, पनीरचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे खाताना ना एक पनीरचा तुकडा भाजीमधून खाल्ला तरी तो पुरतात मग सगळे छोटे छोटे. तर मी तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, जिरं आणखी लसूण यामध्ये पण भरपूर घातलेलं आहे, दालचिनी, तेजपत्ता, परत मी एक चमचा तूप घातलेलं आहे. आणखी चांगलं पनीर फ्राय करून घेतलं. आणखी मीठ घालायचं, म्हणजे तेलात टाकलं ना म्हणजे चिटकत नाही पनीर. आणखी ही बघा भाजी मी मिक्सरला चांगली बारीक वाटून घेतली आहे. आणखी कसा कलर राहिला बघा, जास्त शिजवायची नाही आहे. आणखी मग कलर असाच राहतो. मी थंड पाण्यामध्ये वगैरे नाही टाकत, म्हणजे भाजी एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा.
आणि हे मी मोड आणलेले आहेत मुगाला आणि त्याचं मी सॅलड बनवलं आहे. कांदा टमाटा घालून लिंबू थोडा पिळलेला आहे, मीठ काळी मिरी घालून ना मुलाला दिलेलं आहे. आणखी हे पराठे ना चपातीचंच पीठ आहे, तर त्याला हे असे ट्रायंगलचे पराठे आवडतात म्हणून मी पनीर आणि पालकची भाजी होती म्हणून. आणि कलोंजी लावलेत मी आणि तुपामध्ये थोडेसे तूप लावून मी भाजले. आणखी नान टाईप छान झालेत आणि टेस्टी लागतं भाजीबरोबर. बघा कशी वाटली तुम्हाला आजची डिश, नक्की like share subscribe करा. आणखी प अशीच बनवून पण तुम्ही खा, बघा खूप टेस्टी लागते. तो थोडीशी मलाई असेल तरी घालायची, शेवटी गरम मसाला घालायचा. आणि डाळ वांगं मी केलं होतं, दोन तीन वांगी होती आणि डाळ भिजत घातली होती, छान झाली. नक्की परत भेटू आपण.
पैसे सारखे कुठे आणायचे?